तर सामाजिक कार्यकर्ते सुधीर आल्हाट यांनी सुद्धा गंभीर आरोप केलेला आहे. अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकरांनी शस्त्र परवाने विकले असा गंभीर आरोप केलाय. जवळपास 500हून अधिक शस्त्र परवाने विकले, शस्त्र परवाने 15 ते 20 लाखांना विकले असं सामाजिक कार्यकर्ते सुधीर आल्हाट यांनी हा गंभीर आरोप केलाय. सुधीर आल्हाट यांच्याशी चर्चा केली आहे, बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर यामध्ये संबंधित आरोपी असणारा निलेश चव्हाण याला शस्त्र परवाना मिळालाच कसा हा प्रश्न जो आहे तो ऐरणीवरती आलेला होता. त्याच्यावरती गुन्हेगारी पार्श्वभूमी असताना देखील शस्त्र परवाना त्याला मिळतोच कसा हा प्रश्न जो आहे तो अनेकांनी विचारलेला पाहायला मिळतोय. त्याला ज्यावेळेस परवाना मिळाला त्यावेळेस पुण्याचे पोलीस आयुक्त होते अमिताभ गुप्ता आणि त्यांच्यावर आता गंभीर आरोप जे आहेत ते सामाजिक कार्यकर्ते आल्हाट यांनी केलेले आहेत. आपल्यासोबत ते स्वतः आहेत. जवळपास किती परवाने तुमच्या म्हणण्यानुसार किंवा तुमच्या माहितीनुसार अमिताभ गुप्तांनी दिलेले होते आणि त्यामध्ये नेमकं काय काय झालेलं आहे तुम्हाला वाटतंय?
अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकर या दोघांनी मिळून 531 परवाने दिले त्यांच्या काळामध्ये. त्या 531 परवान्यामध्ये कमीत कमी 500 परवाने जे आहेत यांनी पैसे खाऊन दिलेत. म्हणजे खालच्या PI, ACP, DCP यांना फोन करून बोगस कागदपत्र पण यांनी मंजूर करून 20 लाख रुपये घेतल्यानंतर मंजूर करायला लावलीत. आणि आता हे स्वतः सांगतात की खालून माझ्याकडे आलं म्हणून मी सही केली, परंतु यांच्या आदेशाने ते झालेलं आहे. खरी चौकशी यांच्या दोघांवर, अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकर यांच्यावर गुन्हा दाखल होणे गरजेचं आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतरच यांची कसून चौकशी होऊ शकते आणि लोक त्यांच्या बाहेर पडू शकतात. म्हणजे वरिष्ठांच्या विरुद्ध कशा तक्रारी करायच्या असा कनिष्ठांचा प्रश्न येतो. आता माझ्या माहितीनुसार एका महिन्यामध्ये त्यांनी या हगवणे बंधूंना दिले, एका महिन्यामध्ये लायसन दिले.
पण गुन्हा दाखल करायचा म्हणलं तर पुरावे लागतात, मग काय पुरावे तुमच्याकडे आहेत की गुन्हा दाखल होऊ शकतो?
हो, आत्ता जे आपले विद्यमान पोलीस आयुक्त आहेत अमित शशिकुमार सर यांनी जर ती जी संपूर्ण कागदपत्र जर क्राईम ऑफिसला तपासायला सांगितली तर त्यातली म्हणजे जवळजवळ 100% जी बोगस कागदपत्र तयार होतील.
साधारण किती पैसे एका लायसन्सच्या पाठीमागे त्यांनी घेतले असं वाटतं आणि किती परवाने असेच पैसे घेऊन दिलेत?
15 ते 20 लाख रुपये प्रत्येक परवान्यामागे त्यांनी घेतले. प्लस त्यांनी कमीत कमी 500 परवाने त्यांनी त्यांच्या काळामध्ये पैसे घेऊनच दिले. फक्त साधारण 30 ते 40 परवाने जे आहेत ते लिगली जे काय दिलेले आहेत, पण बाकीचे सर्व भ्रष्टाचार करून भ्रष्टाचाराच्या मार्गातून प्रत्येकी पैसे घेऊनच त्यांनी कमवले, ही माझी माहिती आहे.
हगवणे परिवाराचा जो काही सगळा संबंध चालू आहे, प्रकरण सुरू आहे, तर त्यातला निलेश चव्हाण जो आहे त्याच निलेश चव्हाणला याच त्यावेळेच्या पोलीस आयुक्तांनी जे आहे ते अशा प्रकारचा शस्त्र परवाना दिला होता आणि यांच्या म्हणण्यानुसार जर का त्यांनी सगळे 500 पैसे घेऊन 500 550 जर का लायसन्सेस शस्त्र परवाने जर दिले असतील तर ही गंभीर बाब आहे आणि यावरती आता यंत्रणा किंवा पुढची सगळी प्रक्रिया जी आहे ती नेमकी काय केली जाते हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.